समाजात जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने पंढरपूर येथे कन्या सप्ताहानिमित्त मुलगी वाचवावी, मुलीची शालेय प्रगती व्हावी यासाठी भव्य अशी जनजागृती बाईक रॅली काढण्यात आली. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी पढाव बेटी बचाव व स्त्री भ्रूण हत्या याबाबत सर्वसामान्य नागरिकांना याद्वारे प्रबोधन करण्यात आले. या रॅलीमध्ये पंढरपूर तालुका, पंढरपूर शहर, पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे महिला अधिकारी, महिला अंमलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे अधिकारी व स्टाफ यांनी सहभाग घेतला. पंढरपूर शहरातील स्टेशन रोड, प्रदर्शना मार्ग, भोसले चौक, भांदुले चौक, नाथ चौक, गांधी रोड आदी परिसरातून अत्यंत उत्साह वातावरणात ही रॅली काढण्यात आली. मुलगी हा कुटुंबाचा भार नसून तीच अनेकदा कुटुंबाचा आधार ठरू शकते असा संदेश यावेळी देण्यात आला. प्रत्येकाने मुलगी जन्माला आल्याचा आनंद व्यक्त करायला हवा. जुने बुरसटलेले विचार, संकुचित मानसिकता त्यागली पाहिजे असा संदेश या रॅलीद्वारे देण्यात आला. पोलीस प्रशासनाच्या या उपक्रमाचे महिला भगिनींमधून विशेष कौतुक होत आहे.